कधी मन भरलेलं असतं, कधी रिकामी. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे, प्रत्येक दिवस वेगळा असतो. आपण नकळत आपल्यावर एक दबाव टाकतो. प्रत्येक दिवस चांगला असायला हवा, उत्साही, प्रोडक्टिव्ह, हसरा. पण माणूस मशीन नाही, त्याची भावना बदलत राहणार. कधी मन भरलेलं असतं, कधी रिकामी, कधी आनंदी. वाईट दिवस वाईट आयुष्य ठरवत नाही, ते फक्त विश्रांती मागत असतात. आज जर तुमचा दिवस जड वाटत असेल तर स्वतःवर रागवू नका. आजचा दिवस फक्त असा आहे, तो कायमचा राहणार नाही. मग आम्हाला हे मान्य करावं लागेल की प्रत्येक दिवस सारखा नसतो. चांगल्या दिवशी आम्ही आनंदी राहूया, वाईट दिवशी आम्ही शांत राहूया. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.